हॅलो, आज आपण करणार आहोत डर्माचा मेकअप. म्हणजे तुम्ही जो सायडरला मेकअप करतो ना तो वाला. डर्मा आणि सुप्रा दोन आहेत सेट त्याच्यामध्ये. त्याच्यामधला मी डर्माचा मेकअप करून दाखवणार आहे आज. कसा करायचा बघा. माझा सी टी एम करून झालेला आहे. त्याच्यानंतर मी कलर करेक्टर लावते. मला थोडे थोडेसे डार्क स्पॉट जिथे जिथे आहेत ना तिथून. ब्लेंडरने ब्लेंड करायचं. त्याच्यानंतर मी यूज करते डर्माचा कुठला सेट बघा. तुम्ही सायडर मेकअप करताय ना, सायडर मेकअपच्या वेळेस ह्याच्यापैकी एक सेट असा आहे तो ऑल कोणी यूज करू शकतं, तो म्हणजे D F D. D F D म्हणजे हे अशामधून पण भेटतंय तुम्हाला. हे छोट्या छोट्या डब्या पण भेटतात, ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटेल. हे काहीतरी नऊशे ते हजार रुपयापर्यंत असेल. हे हे घ्याय घ्यायचं आणि यूज करायचं. ह्याच्यामध्ये यूज काय करायचं बघा. ह्याच्यामध्ये मी मॅजिक ड्रॉप टाकते, मॅजिक ड्रॉप, कारण डर्मा हे असं प्रोडक्ट आहे की ते ड्राय बेस आहे, तो अजिबात ड्राय स्किनवर तर अजिबात चालत नाही तो. डी एफ डीमध्ये मॅजिक ड्रॉप टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित ब्रशच्या सहाय्याने ते स्प्रेड करायचं आपल्या फ फेसवर आणि ब्लेंडरने व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं.
दुनिया को लगता है कि ऑनलाइन वीडियो रिकॉर्डिंग्स असली नहीं होती. Is that true? आइए देखते हैं.
हे एकदम प्रॉपर ब्लेंडिंग करायचं. मी यावेळी बघा ब्लेंडर चेंज केला आहे. त्याच्यानंतर सेटिंग पावडर लावायची. हा फक्त मी सायडरसाठी मेकअप दाखवते. तुमच्याकडे सेटिंग पावडर नसेल तर तुम्ही डायरेक्ट कॉम्पॅक्ट पावडरही यूज करू शकता.
सेटिंग पावडर यूज केल्यानंतर मी फेसवर मिस्ट यूज केलं. मिस्ट का यूज केलं असेल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं कारण सांगते. माझी स्किन खूप ड्राय आहे आणि त्याच्यामध्ये ड्राय दिसू नये म्हणून मी मिस्टचा यूज केला. त्यानंतर मी आयब्रो डिफायनर करून घेतलं व्यवस्थित. मला जसे आयब्रोज हवे आहेत तसे आयब्रोज करून घेतले.
प्यार कर लो.
त्याच्यानंतर मी I shadows लावून घेतले, एकदम नॉर्मल लावून घेतले, जसे आपण सायडरच्या मेकअपला लावतो तसे एकदम लाईट वेट. आणि आणि मी त्याच्यानंतर लायनर लावून घेतलं एकदम नाजूक, मला जसं हवं होतं तसं.